आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं Kolhapur जिल्ह्यात राजकीय समीकरणं बदलू लागली आहेत. भाजपमध्ये महत्त्वपूर्ण स्थान असणारे आणि शाहू संघाचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे भाजपला रामराम करून शरद पवार गटातून निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. या पार्श्वभूमीवर आज खासदार dhananjay mahadik यांनी प्रतिक्रिया दिली. समरजितसिंह घाटगे भाजपचे जिल्ह्यातील महत्त्वाचे नेते आहेत. निवडणुकीच्या अनुषंगानं ते वेगळा विचार करणार असतील तर आपण त्यांची समजूत काढू, वेळप्रसंगी पक्ष त्यांना योग्य न्याय देईल अशी भूमिका खासदार dhananjay mahadik यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली. त्यासाठी आज सायंकाळी खासदार mahadik यांनी समरजितसिंह घाटगे यांची भेट घेऊन चर्चा केली. आगामी विधानसभा निवडणुकीत कागल मतदारसंघातून महायुतीकडून उमेदवारी मिळणार नसल्याचे संकेत समरजितसिंह घाटगे यांना मिळाले आहेत. त्यानंतर त्यांची खासदार शरद पवार यांच्याशी चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. कागल विधानसभा मतदारसंघातून समरजितसिंह घाटगे खासदार शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवार असतील अशी चर्चा आता सुरू आहे. शिवाय समरजितसिंह घाटगे यांनी 23 ऑगस्ट रोजी कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केलाय. त्यामध्ये ते आपला निर्णय जाहीर करतील अशी शक्यता आहे. तसंच 3 सप्टेंबर रोजी खासदार शरद पवार यांच्या उपस्थितीत घाटगे यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर आज पत्रकारांनी भाजपचे खासदार dhananjay mahadik यांची प्रतिक्रिया विचारली. समरजितसिंह घाटगे यांची राजकीय अडचण आपण समजू शकतो, पण तरीही समरजितसिंह घाटगे काही वेगळा विचार करत असतील तर आपण त्यांची समजूत काढू. यासंबंधी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी आपली चर्चा झाली आहे. या चर्चेचा तपशील समरजितसिंह घाटगे यांना सांगण्यात येईल. त्यातून त्यांना भाजपमध्येच थांबण्याची विनंती करणार असल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं.
समरजित राजे हे भारतीय जनता पार्टीचे आमचे या जिल्ह्याचे एक प्रमुख नेते आहेत. नव्यानं जे राज्यामध्ये महायुतीचं जे समीकरण झालं, ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी पक्ष आमच्यासोबत आला आणि त्यामुळं त्यांनी जे गेले काही वर्ष या विधानसभेसाठी कष्ट केलेलं होतं त्यामध्ये त्यांना अडचण निर्माण झालेली लक्षात आली आणि म्हणून कदाचित त्यांनी हा निर्णय घेतला असावा. आजच वृत्तपत्रामधून सकाळी बातमी वाचल्यानंतर मी त्यांच्याशी बोललो. मी आज संध्याकाळी त्यांना भेटून विनंती करणार आहे. माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे आणि काही गोष्टी त्यांनी सांगितल्या त्याप्रमाणे मी भेटून त्यांच्याशी चर्चा करणार आणि विनंती करणार आहे की त्यांनी एवढ्या लवकर हा निर्णय घेऊ नये, काही दिवस थांबून एकदा वरिष्ठांशी चर्चा करून मग निर्णय घ्यावा, अशा पद्धतीची विनंती मी त्यांना आज करणार आहे. की त्यांना विधानसभा लढवता येणार नाही याची कल्पना आल्यानंतर त्यांची भूमिका रास्त आहे, परंतु या जिल्ह्याचा एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि पदाधिकारी म्हणून माझी जबाबदारी, आम्ही सगळीच मंडळी आम्ही आज त्यांना भेटणार आहोत संध्याकाळी आणि विनंती करणार आहे की त्यांनी एवढ्या लवकर हा निर्णय घेऊ नये, भविष्यात आणखीन काही घडामोडी होणार असतील, त्यांच्या संदर्भात पक्ष काही निर्णय घेणार असेल तर त्या संदर्भात वरिष्ठांशी चर्चा करावी आणि मग निर्णय घ्यावा, हा निरोप घेऊन आम्ही आज त्यांना भेटणार आहे.
दुसरीकडे भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय, त्याबद्दलही खासदार dhananjay mahadik यांनी खुलासा केला. पक्षांतर्गत पदाधिकारी नियुक्तीमध्ये नाथाजी पाटील यांची ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यातून नाराज होऊन राहुल देसाई यांनी राजीनामा दिला असेल तर त्यांचीही समजूत काढू असं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं.
संघटनात्मक बदलांमध्ये काही जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या पुन्हा करण्याचा निर्णय प्रदेश पातळीवर झालेला आहे आणि त्यानुसार आमचे नेते चंद्रकांतदादा पाटील यांनी या जिल्ह्यामधून दुसरे एक नाथाजी पाटील यांना जिल्हाध्यक्षपदी त्यांची नेमणूक केलेली असल्यामुळं राहुल देसाईंना वरच्या कुठल्या तरी पदावर घ्यायचं, हा नाराज होऊन राजीनामा दिला आहे किंवा अन्य काही गोष्टीसाठी राजीनामा दिला असं मला तरी वाटत नाही. राहुल देसाई हे सुद्धा आमचे भुदरगड तालुका, राधानगरी तालुक्याचे एक प्रमुख नेते आहेत आणि भविष्यामध्ये त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये वेगळ्या जबाबदाऱ्या दिल्या जातील याची मी त्यांना खात्री दिलेली आहे.
दरम्यान सायंकाळी खासदार dhananjay mahadik यांनी समरजितसिंह घाटगे यांची भेट घेऊन चर्चा केली. पक्षातील वरिष्ठ नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्याशी पुन्हा एकदा चर्चा करावी आणि आपल्या निर्णयाचा फेरविचार करावा अशी विनंती आपण केल्याची माहिती खासदार mahadik यांनी दिली आहे.
आम्ही सगळ्यांनी त्यांना विनंती केलेली आहे की एकदा आपण आपले जे वरिष्ठ नेते आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब, चंद्रकांत दादा यांच्याशी भेटून यामध्ये काय मार्ग निघतोय का आपण प्रयत्न करूया, अशा पद्धतीची विनंती करण्यासाठी आम्ही आलेलो होतो. कुठल्याही पद्धतीची विधान परिषदेची ऑफर किंवा हे घेऊन आम्ही आलेलो नाही आहे, तो अधिकारही आम्हाला नाही आहे. एकदा वरिष्ठांशी बसल्यानंतर यातून काहीतरी सकारात्मक निर्णय होईल या भावनेतून आम्ही आज त्यांना विनंती केलेली आहे. थोडंसं अजून त्यांच्या कार्यकर्त्यांची बैठक 1-2 दिवसामध्ये ते घेत आहेत आणि त्यांच्यानंतर आम्ही सकारात्मक आहोत.
आलं. यावेळी माजी आमदार अमल mahadik, माजी नगरसेवक सत्यजित कदम, महेश जाधव, जिल्हाध्यक्ष विजय जाधव उपस्थित होते.